नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. मी कृष्णा जाधव, मराठी एकीकरण समिती, महाराष्ट्र राज्य सरचिटणीस. मंडळी, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या समोर आलेलो आहे. खरं तर अगदी काही दिवसापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडल्या आणि त्याचे निकालही जाहीर झाले आणि ते निकाल कशा प्रकारे होते ते आपण सर्वांनी पाहिले आणि या निवडणुका देखील कशा प्रकारच्या होत्या हे देखील आपण सर्वांनी पाहिलं. या निवडणुकीदरम्यान कशा प्रकारे गुंडगिरी आपल्याला पाहायला मिळाली, कशा प्रकारे पैशांचा पूर अक्षरशः या महाराष्ट्रामध्ये ओसाडून वाहत होता आणि कशा प्रकारे कायदा सुव्यवस्था पायादळी तुडवली जात होती व लोकशाहीचे लखतरे देखील कशा प्रकारे काढले सत्ताधाऱ्यांनी हे देखील आपण सगळ्यांनी पाहिलं. वास्तविक स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे स्थानिकांनी स्थानिकांच्या विकासासाठी उभी केलेली संस्था म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्थानिकांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून खरं तर जाहीरनामे, त्यांचे वचननामे असले पाहिजे होते. मात्र काही पक्षांनी परप्रांतातून आलेल्या लोकांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आणि त्यांच्या सुखसोयीसाठी जे वचननामे जाहीर केले, काहींनी तर चौपाटीवरती छठ पूजेसाठी घाट बांधून देण्याचा वचननामा त्या ठिकाणी जाहीर केला. काही लोकांनी या मुंबईमध्ये, जी मुंबई आपल्या हुतात्म्यांनी एकशे सात हुतात्म्यांनी आपल्या छातीवरती गोळ्या घेऊन मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचा लढा लढला आणि एक भाषिक मराठी राज्य स्थापन केलं, त्या मुंबईमध्ये बिहार सारख्या राज्याला बिहार भवन बांधण्यासाठी जागा या ठिकाणी दिलेली आहे. गुजराती भाषा भवन बांधण्यासाठी या ठिकाणी जागा दिलेली आहे. उद्या तामिळ भवन बांधण्यासाठी सुद्धा या ठिकाणी जागा दिली जाईल. पंजाब भवन बांधण्यासाठी सुद्धा जागा दिली जाईल. कर्नाटक भवन बांधण्यासाठी सुद्धा जागा दिली जाईल. मात्र ह्या सर्वांमध्ये मराठी भाषा भवन कुठे आहे? मराठी भाषा भवन नाहीये, महाराष्ट्र भवन कुठे नाहीये. आणि ह्या परराज्यातून आलेल्या लोकांसाठी वेगवेगळी भवनं बांधून आणि वेगवेगळ्या भवनांसाठी या ठिकाणी जमिनी अगदी खैरातमध्ये वाटल्या जात आहेत, जसं काही सत्ताधाऱ्यांच्या वैयक्तिक मालकीच्या या जागा आहेत. आणि त्यांचे जे प्रवक्ते आहेत ते मोठ्या अभिमानाने आणि गुर्मीने आपल्या पक्षाची बाजू प्रसार माध्यमांवरती मांडत आहेत की इतर राज्यांमध्ये सुद्धा महाराष्ट्र भवन आहेत, बिहारमध्ये महाराष्ट्र भवन आहे, युपीमध्ये महाराष्ट्र भवन आहे आणि इतर राज्यांमध्ये महाराष्ट्र भवन आहेत. मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला असा काय तुमच्याकडे पुरावा आहे की त्या राज्यांमध्ये महाराष्ट्र भवन आहे?
माझ्याकडे काही पुरावे आहेत, ते मी तुम्हाला दाखवू शकतो की या कुठल्याही राज्यामध्ये महाराष्ट्र भवन अजिबात बांधलेलं नाहीये. हा काही मंडळ असतील त्यांच्या संस्थांसाठी अनेक महाराष्ट्र मंडळ किंवा महाराष्ट्राची संस्कृती जपण्यासाठी तिथे जे काही लोक राहत असतील त्यांच्यासाठी काही संस्था उभ्या करून दिल्या असतील. मात्र अशा प्रकारचं तेहतीस मजली तीस मजली इमारत बांधून जवळपास साडेतीन एकर जमीन देऊन असं कुठलंही भवन महाराष्ट्र राज्याचं इतर राज्यामध्ये नाहीये. मग या महाराष्ट्राच्या जमिनी तुम्ही का खैरातमध्ये वाटत आहात? तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून तुम्ही काहीही कराल? अहो, ही मुंबईची भूमी अनेक लोकांनी रक्त सांडून मिळवलेली आहे हो. ती फक्त तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून तुम्ही अशाच जमिनी बिल्डरांच्या आणि परराज्यातील आलेल्या लोकांच्या घशातली घालू नका. आम्ही हे बिहार भवन होऊ देणार नाही. मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून सर्वप्रथम तर आम्ही या तुमच्या वल्गनाचा जाहीर निषेध करतो आणि जर तुम्ही या मुंबईमध्ये बिहार भवन बांधण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही त्या ठिकाणी उग्र आंदोलन करू आणि त्याच्यासाठी आम्हाला आमचं रक्त जरी सांडावं लागलं तरी आम्ही पाठी हटणार नाही. आणि सर्व मराठी जनतेला आम्ही आव्हान करतो की आपण सर्वांनी या गोष्टीचा जाहीर निषेध करावा, विरोध करावा आणि वेळ पडली तर रस्त्यावर देखील उतरावं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.